नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या अर्चना चॅनलमध्ये. झाले का सगळ्यांचे जेवण? आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ. तर चला बघू काय बनवणार आहे अर्चना आजची रेसिपी. आणि सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, भरपूर आपले व्हिडिओ आता येत राहते, तुम्ही असा सपोर्ट करत राहता. चला बघू आता अर्चना काय बनवत आहे आज. तर दाखवतो तुम्हाला मी. आता आपल्या गल्लीमध्ये कोणतरी आलं होतं म्हणून मी व्हिडिओ स्टॉप केला. तर चला बघू. तर बघू शकता इकडं अर्चना आहे आणि बघू अर्चना आज बनवणार आहे मस्तपैकी अशी रश्श्याची भाजी. तर काय रस्सा भाजी बनवणार आहे नक्की मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. तर चला तुम्हाला दाखवतो आता बॅक कॅमेऱ्याने. आज काय भाजी बनवणार आहे अर्चना?
मी आज बनवणार आहे मेथीची रस्सा भाजी.
मेथीची रस्सा भाजी.
हा,
आता मेथीची सुकीच भाजी खाल्ली बाबा.
आता बरेच जण बोलतात की मेथीची रस्सा भाजी पण खूप छान लागते, तर मी पण आज बनवून बघणार आहे की मेथीची भाजी कशी लागते. त्यासाठी बघा इकडं, त्यासाठी आपण मेथीची भाजी बारीक बारीक कापून घेतलेली आहे आणि कापून घेतली आणि धुवून पण घेतलेली आहे. बघू शकता इकडं मी भाजी धुवतच होते, आपला व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं, तेवढ्यात आले प्रज्ञेश पप्पा, ते बोलले मी काढतो व्हिडिओ, तर म्हटलं चला जाऊ द्या बरं होईल. आपल्या रेसिपीमध्ये रस्सा भाजी अजून आपण बनवलेली नाही मेथीची, तर आज आपण बनवणार आहोत मेथीची रस्सा भाजी. ती कशी बनवायची मी नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर घेतलेली आहे मी भाजी धुवून, तर चला आपण लागू आता तयारीला. तर यूट्यूब फॅमिली बघा, आपण इथं थोडीशी चण्याची डाळ घेतलेली आहे, थोडीशी चण्याची डाळ भाजून घेऊ, थोडीशी तीळ आणि शेंगदाणे, थोडेसे तीळ पण घेऊया भाजून. आपल्याला हे सगळं असंच भाजून घ्यायचंय, तेल नाही टाकायचंय आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं.
तर लाईट गेली होती पण शेंगदाणे टाकलेलं नाही दाखवलं तुम्हाला. तर आता अर्चना तीळ, शेंगदाणे आणि चण्याची डाळ भाजून घेत आहे.
घेऊ आता आपण प्लेटीत काढून.
तर बघू कशी मेथीची भाजी बनवायला लागली काय माहित, मला तर काहीच कळना बाबा.
तर यूट्यूब फॅमिली आपण तीळ, शेंगदाणे आणि थोडीशी चण्याची डाळ हे सगळं भाजून घेतलेलं आहे. घेऊ आता आपण मिक्सरमधून ग्राइंड करून आणि तुम्हाला दाखवणार आहे की मेथीची रस्सा भाजी कशी बनवायची. तर चला घेऊ आपण मिक्सरमधून काढून. तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलंय, आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा लसूण आणि जी ही मेथी आहे ना ही आपण बारीक बारीक चिरलेली आहे ती टाकायची आहे कढईमध्ये, थोडंसं तिला आरत परत करून घ्यायचं. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकू आपण लसूण. लसूण थोडासा छोटा छोटा करून घेतलाय मी. आता आपण टाकूया मेथी. मेथीला धुवून घेतलं मी स्वच्छ पाण्यामध्ये.
आता आपण टाकू थोडंसं मीठ, चवीसाठी मीठ टाकूया. टाकू चवीसाठी थोडंसं मीठ, नंतर पण आपल्याला टाकायचंच आहे भाजी बनवताना. आता थोडंसं टाकलेलं आहे. घेऊ छान असं याला आरत परत करून. आपली भाजी होते आरत परत, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. मिक्सरमधून आपण हे बघा असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. घेतलेला आहे कांदा आणि ते घेतले टोमॅटो. तर पटकन भाजी आपली थोडीशी झाली ना फ्राय की लगेच आपण भाजी बनवूया. तर यूट्यूब फॅमिली छानपैकी आपली मेथी फ्राय झालेली आहे. घेऊ आपण आता एका प्लेटीत काढून. तर चला आपण घेऊ आता मेथीची रस्सा भाजी बनवायला. त्यासाठी बघा इथं मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. थोडेसे टाकू आपण जिरे अगोदर. आता टाकू कांदा, बारीक बारीक चिरून घेतलाय आपण कांदा. आता टाकू टोमॅटो. छान असं मिक्स करून घेऊया, फ्राय करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले पण टाकायचे आहेत, त्यासाठी इथं बघा मी मसाले घेतलेले आहेत. छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहेत मसाला. त्यासाठी बघा मी इथं मसाला घेतलाय. हे गरम मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे आणि हा मॅगी मसाला आहे. हे पण आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. टाकलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान कलर पण आलेला आहे. आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये, आता आपण हा मिक्सरमधून ग्राइंड केलेला मसाला टाकणार आहे. बघू शकता तुम्ही मिक्सरमधला पण आपण सगळा मसाला टाकलेला आहे. आता छान असायला फ्राय करून घेऊया, याचा कलर चेंज होईपर्यंत. घेऊ थोडंसं आपण मीठ टाकून. मीठ ऑलरेडी आपण भाजीला टाकलेलं आहे, त्यासाठी मी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, खरट नाही व्हायला पाहिजे. हो दे आता छान फ्राय. तर बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला, आपल्या मसाल्याला. अजून आपण ह्याचा कलर चेंज होईपर्यंत याला छान असं फ्राय होऊ देऊया. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहेत मेथी. तर चला टाकू आपण ही मेथी. मेथी टाकून झालेली आहे. आपण अजून एकदा छान असं फ्राय करून घेऊया आणि मग पाणी टाकूया.
मस्त दिसायला लागली मेथी बघा. आम्ही तर यूट्यूब फॅमिली आम्ही अजूनपर्यंत अशी भाजी कधीच खाल्ली नाही, पण मला बरेच जणी बोलत होत्या की पातळ भाजी खूप छान लागते, म्हणून आम्ही पण बघितली करून बघू आता खा खाताना कशी लागते. तर आपली मेथीची भाजी टाकलेली आहे शिजायला, मी ठेवते त्याच्यावर प्लेट. तुम्हाला आपली आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन तुम्ही कोणी असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही का काम होते त्यासाठी आपले व्हिडिओ येत नव्हते, प्रयत्न करीन आम्ही की आपले इथून पुढे रोजच्या रोज व्हिडिओ येत राहते. तर आता बघू आपण भाजी झाल्यावर. युट्यूब फॅमिली आपली मेथीची रस्सा भाजी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. ही बघू शकता आपली मेथीची रस्सा भाजी झालेली आहे, हे बघा. तर तुम्ही बघितलेलीच आहे मेथीची भाजी आपली कशी झाली, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आपल्या मेथीच्या रस्सा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला. भाजी झालेली आहे आपली, तर घेते पटापट चपात्या करून भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
प्रज्ञा बनवते इकडे बटाट्याचं काहीतरी परत.
हे बघा चपात्या झाल्या.